नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी पीक विमा संदर्भात अत्यंत एक महत्त्वाचा अपडेट आहे आणि याच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज देखील आहे. तुम्हाला सांगू शकतो की मागील काही काळामध्ये काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलं होतं आणि इतर हे बऱ्याच काही चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आता पीक विमा अखेर वाटपास सुरुवात झाली आणि राज्य शासनाच्या माध्यमातून याला GR देखील मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की हजारो कोटी रुपयाचा निधी, जवळपास जे की 2500 कोटीपेक्षा पण जास्तीचा निधी राज्यातील जे की पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता 2024च्या अग्रिमच्या पीक विमा वाटपासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ही हप्त्याची जी रक्कम आहे ती पीक विमा कंपन्यांना जवळपास देऊन 8 ते 10 दिवसाचा कालावधीला पूर्ण देखील झाला आहे. परंतु मोजक्या काही जिल्ह्यातच या पीक विम्याचं वाटप आता सध्या तरी झालेलं आहे आणि अद्यापही काही जिल्ह्यामध्ये किंवा काही तालुक्यामध्ये महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप इथे झालेलं नाही. नेमक्याचा काय प्रॉब्लेम आहे याचं काही थोडक्यात माहिती आपण संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. 22 ते 24 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी आणि जवळपास 2,000 ते 2,500 कोटी रुपयापेक्षा पण जास्तीचा निधी जे की आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात मंजूर करण्यात आलेला आहे आणि ते दुसऱ्या हप्त्याच्या पोटीची रक्कम आहे ती पीक विमा कंपन्यांना अदा देखील तिथे करण्यात आलेली आहे. तर थोडक्यात आपण कोणते कोणते जिल्हे आहे आणि कोणत्या कंपनीच्या माध्यमातून हे वाटप होणार होतं हे थोडक्यात जाणून घेऊया शेतकरी म्हणून. आणि ज्या जिल्ह्यातील अद्याप असं नाही की वाटपच झाली नाही म्हणून, वाटप झालेले आहे बहुतांश काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता फिक्स सांगता येत नाही कारण की वाटप झालेले आहे शेतकरी म्हणून, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे स्क्रीनशॉट देखील आपल्याला त्यांनी शेअर केलेले आहे की आमचे पीक विम्याचे सर्व काही पैसे आम्हाला जमा झालेले आहे म्हणून शेतकरी म्हणून. तर थोडक्यात तुम्हाला सांगू शकतो की गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर शेतकरी जालना, बीड, धाराशिव, नांदेड, धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर आणि याचबरोबर शेतकरी म्हणून लातूर या काही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये आहे शेतकरी म्हणून. आणि तुम्हाला सांगू शकतो की या जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यांना वाटपास देखील सुरुवात इथे झाली आणि सर्वाधिक जास्तीत जास्त पीक विमा भेटणारा जो जिल्हा आहे शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास हेक्टरी शेतकरी 30,000 रुपयापेक्षा पण जास्तीचा निधी हा लातूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. जर कधी तुम्ही लातूर जिल्ह्यात असाल तर तुमच्या जिल्ह्यासाठी हेक्टरी 30,000 रुपयापर्यंतचा देखील पीक विमा इथे भेटणार आहे शेतकरी म्हणून. आणि शेतकरी लातूर जिल्ह्यासाठी SBI life general insurance या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी 30,000 रुपयापेक्षा जास्तीचा पीक विमा हा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ते इथे भेटणार आहे. तर एकंदरीत लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. आता विचार केला गडचिरोली जिल्ह्याचा, तर गडचिरोली जिल्ह्यासाठी देखील हा पीक विमा इथे मंजूर झालेला आहे शेतकरी. तर गडचिरोली जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, परंतु आता पैसे कधी येणार तर नक्कीच शेतकऱ्यांना थोडी वाट तुम्हाला बघावी लागणार आहे. तुमच्या जिल्ह्यासाठी सर्व काही निधी तिथे मंजूर झाला आहे. आता भंडारा, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांनो जवळपास चांगल्या स्वरूपात हा पीक विमा आहे. त्याचबरोबर हिंगोली, त्याचबरोबर नांदेड आणि परभणी या मुख्य 3 जिल्ह्यांसाठी जवळपास 705 कोटी रुपयाचा पीक विमा इथे मंजूर झालेला आहे, परंतु वाटप अद्याप इथे झालेलं नाही. आता याचं नेमकं काय कारण आहे शेतकरी म्हणून, तर तुम्हाला सांगू शकतो की काय प्रोसेसिंग असतात, काय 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 होतंय की ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून पैसे पीक विमा कंपन्यांना ट्रान्सफर करण्यात येतात, आता त्या ट्रान्सफरच्या माध्यमातून जो डेटा हवाला जे की कंपनीकडे असतो तो सर्व काही राज्यातील जिल्ह्यांचा कॅल्क्युलेशनच्या दरम्यान केलेला, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी संख्या बाधित आहे, कोणत्या सर्व काही त्यांच्याकडे सर्व काही त्याचा डेटा असतो शेतकरी आणि त्याच आधारे सर्व काही पीक विम्याचं वितरण देखील करण्यात येतं. आता काही जिल्ह्यातील हेक्टरी 5,000, 7,000, काही जिल्ह्यात 8 ते 10, 12,000 असा पीक विमा इथे शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर नागपूर, वर्धा, वाशिम, हिंगोली, सॉरी मित्रांनो वाशिम जिल्ह्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी देखील 8 ते 10 हजार रुपयाच्या स्वरूपात हा पीक विमा भेटणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 8 ते 10 हजार रुपयाच्या पर्यंत जे की हेक्टरी तो पीक विमा भेटणार आहे. आणि हे जे पीक विमा तुम्हाला सांगू शकतो की Oriental General Insurance Company Limited, त्याचबरोबर AIC सर्व काही 9च्या 9 पीक विम्याचे थोडक्यात तुम्हाला कंपनीचे ते नाव मी सांगतो. ICICI Lombard General Insurance Company शेतकरी, HDFC एरको, त्याचबरोबर जे की AIC भारतीय कृषी पीक विमा कंपनी, युनायटेड इंडिया, त्याचबरोबर चोलामंडलम जे की General Insurance Company, Reliance General Insurance Company, SBI General Insurance Company, Universal Sompo जे की आमचा जालना जिल्ह्याचा देखील या कंपनीच्या माध्यमातून सोम्पो कंपनीच्या माध्यमातून समावेश आहे. आता शेतकऱ्यांना हा अखेर पीक विमा जे की वाटप सुरुवात झाली आहे. बऱ्याच काही शेतकरी बांधवांना मेसेज देखील ते आता ते फिक्स सांगता येत नाही कोणत्या जिल्ह्यातील आले काय आले. जर कधी तुम्हाला आले असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की त्या जिल्ह्यासाठी तो पीक विमा तिथे मंजूर झालेला आहे. आणि आता फायनली तुम्हाला सांगू शकतो की जेवढे पण जिल्ह्यांचे नाव मी तुम्हाला इथे सुरुवातीला सांगितले, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बीड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, धुळे, नंदुरबार, पुणे, हे सांगली, कोल्हापूर आणि इत्यादी काही जिल्ह्यांचे जे नाव आहेत याच्यामध्ये शेतकरी या लिस्टमध्ये, तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की लवकरातच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये या पीक विम्याचे सर्व काही पैसे तिथे जमा होऊन जाईल. कारण की याच्यासाठी जी रक्कम आहे ती शासनाच्या माध्यमातून विविध माध्यमातून मंजूर झालेली आहे. जास्तीत जास्त नुकसान त्याच्यावर, त्याचबरोबर त्या सर्व काही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे कॅल्क्युलेशन तिथे करण्यात आलेले आहे, तर नक्कीच शेतकऱ्यांना 10 ते 15 एप्रिल 2025च्या अगोदरच सर्व काही पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाईल अशी तरी माहिती सध्याच्या समोर आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांनी इथे थोडी वाट बघावी लागेल. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट होतं, कारण की मागील बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होता की पीक विमाचे सर्व काही रक्कम मंजूर झाली परंतु आमच्या खात्यामध्ये आल्याने अलग अलग जिल्ह्यांचे नाव ते सांगत होते, बुलढाणा असो, अमरावती असो इत्यादी काही. तर याचा एक अपडेट होतं शेतकऱ्यांनो. तर असल्याच पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. तर मिळा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.